श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. हॅप्पी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री समर्थांनी मनाचे श्लोक केव्हा रचले तो प्रसंग आपण पाहूयात. श्री समर्थांनी चाफळास सुरू केलेला उत्सव काही वर्ष चालला. उत्सव लघुशरीर होता तोपर्यंत तो धान्य भिक्षेवर पार पडे. नंतर शिवाजी राजांकडून धान्य येऊ लागले. अर्थात शिष्यांची रामदाता ही निष्ठा व भिक्षा कामधेनूवरील श्रद्धा दोन्ही मंदावली. एका वर्षी नोकरशाहीच्या गफलतीमुळे राजाकडून धान्य येणे बंद झाले. उत्सव तर अगदी जवळ आला व मंडळी जमू लागली. उत्सव कसा पार पडणार, एवढ्या मंडळींना खायला काय घालायचे, या चिंतेने शिष्यमंडळी श्री समर्थांभोवती गोळा झाली. सर्वांचे ऐकून श्री समर्थ म्हणाले, ज्याचा उत्सव आहे तोच त्याचा कर्ता पण आहे. तो नीट पाडील, कोणी चिंता करू नये. श्री समर्थांचे आश्वासन ऐकून शिष्य गप्प बसले, पण निश्चित झाले नाहीत. उत्सव सुरू होण्यास आठ दिवस उरले. रात्री सर्वत्र निजानिज झाल्यावर श्री समर्थांनी कल्याणांना हाक मारली आणि गणाधीश जो ईश असा आरंभ करून दोनशे पाच श्लोक एका बैठकीत निवेदन केले. पहाटेच्या सुमारास श्लोक लिहून झाले. नंतर कल्याणांना काही आज्ञा करून ते डोंगरात चालते झाले. सकाळी कल्याणांनी शिष्यांच्याकडून त्या श्लोकांच्या प्रती करवल्या. प्रती घेऊन शिष्य आसपासच्या गावात गेले. प्रत्येक घरासमोर उभे राहून एक श्लोक म्हणायचा व जय जय रघुवीर समर्थ असा घोष करायचा. जी भिक्षा येईल ती घ्यायची व पुढे चालायचे. खड्या आवाजात म्हटलेल्या नव्या श्लोकांचा एवढा परिणाम झाला की आठ दिवसात अक्षरशः गाड्या भरून धान्य आले. श्री समर्थ पाडव्यास पहाटे परत आले. उत्सवाची तयारी मनासारखी झालेली पाहून प्रसन्न झाले. उत्सव उत्तम रीतीने पार पडला.